श्रुती, खरं तर आता हा जो प्रश्न आहे रॅपिड फायरचा, हा विचाराव की नाही मलाच प्रश्न पडलाय, पण चाहत्यांचंच म्हणणं आहे. श्रुती अँकरला कधी प्रेम झालंय का?
प्रेम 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 प्रेम, हा प्रेम सगळ्यांनाच होतं.
अच्छा, झालंय.
झालंय.
अच्छा, केलंय चांगलं प्रेम केलंय.
हा केलंय, चांगलं प्रेम केलंय.
श्रुतीच्या चाहत्यांना, विशेषतः श्रुतीच्या चाहत्यांना हे पाहायचंय की श्रुतीला कोणता पदार्थ जास्त आवडतो?
मला स्पेशली खायला म्हणलं तर जे आवडतं ते म्हणजे दम बिर्याणी आवडते, मॅगी आवडते, पाणीपुरी आवडते, मंचुरियन आवडतं.
अच्छा,
असं भरपूर काय आवडतं. चायनीज
नाही, चायनीज नाही आवडत.
चायनीज, मंचुरियन, मॅगी, पाणीपुरी सगळ्यात जास्त आवडतं.
हा हा, अच्छा, श्रुतीला मोमोज.
मोमोज, मोमोज विसरले मी.
दुसरा प्रश्न आहे रॅपिड फायरचाच की श्रुती अँकरला कसा जीवनसाथी पाहिजे, आयुष्याचा जोडीदार कसा पाहिजे? कारण आता तुझे प्रोग्राम असतात, इव्हेंट असतात, समजून घेणारा जोडीदार लागतो तुला.
येस, मला जीवनसाथी पैसेवाला म्हणण्यापेक्षा, पैसेवाला दिसण्यापेक्षा मला माझा साथ देणारा हवाय.
तुमच्या घरी बेबी शॉवरचा प्रोग्राम आहे, मग श्रुती अँकरला बोलवा.
शिवाजी महाराज की.
तुमच्या घरी लहान लेकराच्या बारशाचा म्हणजे नेमिंग सेरेमनीचा प्रोग्राम आहे, मग श्रुती अँकरला बोलवा ना.
जोर से बोलो,
तुमच्या घरी लग्न समारंभाचा म्हणजे विवाह सोहळ्याचा कार्यक्रम आहे आणि विवाह सोहळ्याच्या आदल्या दिवशी संगीत रजनीची मैफिल भरणार आहे आणि सूत्रसंचालन कोण करणार आहे, मग श्रुती अँकरला बोलवा ना यार.
मी ती 500 रुपयाची नोट हरवली आहे.
तुमच्या दुकानाची ग्रँड ओपनिंग आहे, म्हणजे तुमच्या शॉपची ग्रँड ओपनिंग आहे आणि त्या ग्रँड ओपनिंगची रिबीन कापायला सैराट पिक्चरचे फेम आर्ची आणि परशा हे अभिनेते आणि अभिनेत्री येणार आहे, मग सूत्रसंचालन करायलाच कोणी नाहीये. अरे मग श्रुती अँकरला बोलवा ना यार.
तर इतकं हसायचंय, इतकं हसायचंय.
पण ही श्रुती अँकर आहे तरी कोण?
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
Welcome to Yuvakranti news.
गेल्या 5 वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्या अँकरिंगच्या माध्यमातून जी श्रुती अँकर नांदेड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रभर धुमाकूळ घालते, आपल्या हटके स्टाईल अंदाजामध्ये तिने आपली एक महाराष्ट्रभर अँकरिंगच्या माध्यमातून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आणि नांदेडची श्रुती अँकर आज आपल्या सोबत आहे आणि आपल्यासोबत ती बिनधास्त मनमोकळ्या गप्पा मारणार आहे. सर्वप्रथम आपण अँकर श्रुती यांचा परिचय करून घेऊया. अर्थातच परिचय म्हणजे त्यांचं शिक्षण, बालपण, मूळ गाव हे कोणतं आहे. सर्वप्रथम युवा क्रांती न्यूज मध्ये श्रुती तुझं स्वागत.
नमस्कार, thank you so much. तुम्ही युवा क्रांती चॅनलवर मला माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मला बोलवलं त्याबद्दल खूपच धन्यवाद. नमस्कार, मी अँकर श्रुती प्रवीण अकोलकर आणि नांदेडवरून आहे. तुमच्या सगळ्यांना तर माहितीच आहे. बोला तुम्ही.
नाही, नांदेडची आहेस पण मूळ कुठली आहेस तू?
हा, मी हा, माझी आई उमरखेडची आहे आणि अकोला, I think Akola Badlapur असं आम्हाला म्हणतात.
नांदेड प्रॉपर मूळची नांदेडचीच आहेस का? हा,
मी मूळची आहे, पण माझा जन्म हा नांदेडमध्ये झालेला आहे.
अच्छा अच्छा.
हा,
शिक्षण वगैरे?
शिक्षण तर माझं आपलं संभाजीनगरचं देवगिरी जे कॉलेज आहे ना, तिथे माझं शिक्षण झालेलं आहे.
हा हा, अच्छा
नाट्यशास्त्रामध्ये झालेलं आहे शिक्षण.
अच्छा.
हा,
म्हणजे नाट्यशास्त्रामध्ये शिक्षण झाल्यामुळे अँकरिंगचे क्षेत्र हे निवडलंस तू असं?
असं नाही म्हणता येणार.
हा,
एक आता जस्ट कोणतरी असं धक्का मारतं आणि जा बाबा काहीतरी अँकरिंग कर, इथून माझी सुरुवात झाली.
अच्छा अच्छा
आता आपण बोलूयातच त्या विषयावर भरपूर साऱ्या गप्पा.
अच्छा. दुसरा प्रश्न असा आहे श्रुती, खरं तर अँकरिंग क्षेत्र निवडलंस हे खरं आहे, पण अँकरिंग क्षेत्रात यायच्या अगोदर काय करत होतीस तू नेमकं? म्हणजे अचानकच या प्रसिद्धीच्या झोतात आलीस अँकरिंगच्या क्षेत्राच्या माध्यमातून?
अँकरिंग क्षेत्रात यायच्या आधी मी भरपूर काही, म्हणजे भरपूर काही खुरापती म्हणतात असं काहीतरी केलेलं आहे मी.
अच्छा
जसं की मी चित्रकला वगैरे, परत ऍक्टिंग क्षेत्रामध्ये होते मी, परत अजून म्हणजे भरपूर रांगोळी वगैरे काढत होते, चित्रकला, असं भरपूर भरपूर काही करत होते.
अच्छा. हा. हम्म
परत पथनाट्य झाले आपले. तुम्ही जसं विचारलं मला की काय करत होतीस आधी, तर मला सांगावंसं वाटेल की मी आधी नाटक सुद्धा लिहित होते.
हम्म हम्म.
तुम्हाला माहिती आहे जो ब्ल्यू वेल गेम होता ज्याच्यामध्ये सुसाईड वगैरे करत होते लोक, तर आत्महत्या करत होते, तर त्याच्यावर मी नाटक लिहिलं होतं 2 अंकी.
अच्छा, आत्महत्या वगैरे. अच्छा. हम्म हम्म.
आणि मला असं वाटतं माझं ते पहिलं नाटक होतं 2 अंकी, जे मी असं लिहित लिहित, म्हणजे मी माझी स्टोरी लिहिल्यासारखी ती लिहित होते.
अच्छा अच्छा.
तर हा <laughs> लिहिल्यासारखी लिहित होते.
आत्मकथा. हम्म हम्म
आणि ते नाटक मी आधी कामगार कल्याण आपल्या नांदेडला सादर केलं, त्यानंतर मी संभाजीनगरला सादर केलं.
हम्म हम्म.
त्यातून बक्षीस पण मिळालं मला. मला खूप आनंद वाटतो.
अच्छा. हा.
म्हणजे फर्स्ट नाटक, first director, first best actor, नाटक लिखाण सुद्धा सगळ्या ह्याच्यातच प्राइज भेटलं.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे थोडंसं अजून भारी वाटलं, कॉन्फिडन्स अजून माझा वाढला, छान वाटतं मला एक आता.
हम्म हम्म. यावरून तर वाटतं की तू सिने इंडस्ट्रीज मध्ये जायला पाहिजे होतं.
<laughs> नाही नाही नाही, म्हणजे नाटक वगैरे मी लिहित होते,
<laughs> अच्छा, आवड आवड छंद होता नाटक लिहायचा.
छंद होता माझा. पण आता एक वेळेनुसार ते पण बंद झालं.
अच्छा.
नाटकातून एक मला कॉन्फिडन्स आला की हा, मी अँकरिंग करू शकते.
हा हा. अच्छा. अल्प कालावधीमध्येच महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळवलीस, नांदेड तर मिळवलीच मिळवलीस नांदेडमध्ये, पण काय रहस्य आहे, काय गुढ आहे, काय जादू केलीस अशी, स्वतःमध्ये काय बदल केलेस तू की इतकी प्रसिद्धी तुला मिळाली अँकरिंगच्या माध्यमातून?
हा, नक्कीच, मलाच वाटत नाहीये की म्हणजे इतकी मी जास्त फेमस झाली आहे नांदेडमध्ये. म्हणजे प्रत्येक जण ओळखतं बाहेर गेल्यावर, अरे अँकर श्रुती ना, अँकर श्रुती ना, असं ओळखतात. असंही नाही की बाबा सगळेच ओळखतात, पण ओळखतात, मला माहितीये तेवढं. स्टार्टिंगला सांगायचं झालं तर नाटकामधून ते तेवढी काही प्रसिद्धी मिळाली नव्हती, पण प्रवीण कंधारे सर म्हणून आहेत, त्यांनी मला नमस्ते नांदेड जॉईन करायला सांगितलं होतं. सो मी नमस्ते नांदेड जॉईन केलं आधी, मग तिथून मला प्रसिद्धी मिळाली. तिथून भरपूर मी कॉलेजेसमध्ये जायची.
हो, तुझे रील्स वगैरे, ते प्रँक्स वगैरे तू
रोडवर जाऊन मी डायरेक्ट मुलांना प्रश्न विचारत होते आणि ते लोकांना आवडत होतं. म्हणजे नांदेडमध्ये तुम्हाला काय आवडतं सगळ्यात जास्त, तर ते लोकांना जास्त आवडत होतं. त्याच्यामुळे मी जास्त जरा तिथून व्हायरल झाले. त्याच्यानंतर नमस्ते नांदेडवरून मी नांदेड सिटी न्यूज वर आले. ईशान सरचं आहे ते पेज, त्या पेजवर आले मी. मग त्याच्यानंतर मी माझं स्वतःचे पेज चालू केलं, म्हणजे सिटी अपडेट म्हणून.
हा, हा, हा.
सो अशी प्रसिद्धी मला मिळत गेली.
अच्छा, तू ज्या ज्या ठिकाणी अँकरिंग करतेस, डोहाळ जेवण असेल किंवा लग्न समारंभ असेल, नेमिंग सेरेमनी असेल किंवा एखाद्या दुकानाची मोठी ग्रँड ओपनिंग, तिथे सेलिब्रिटी देखील येतात, आर्ची परशासारखे, त्या ठिकाणी देखील तुला अँकरिंग साठी बोलवलं जातं. कसा अनुभव असतो त्या ठिकाणचा?
खूप भारी वाटतं. असं सेलिब्रिटी आले ना तर एक मला माझी कला दाखवण्याची एक सुवर्ण संधी भेटते. आणि त्यांच्यासमोर आपण आपली कला दाखवतो आणि आपलं सुद्धा प्रोफाईल असं एक लेवल अप होतं. भारी वाटतं असं म्हणजे. आणि पब्लिक सुद्धा आपल्या एक वेगळ्याच नजरेने बघते की सेलिब्रिटी अँकर श्रुती. सेलिब्रिटींसोबत जो आपण इव्हेंट करतो ना, तो काहीतरी वेगळाच असतो, भारी वाटतं.
आणि श्रुती अँकरिंगचं असं म्हणजे अदाकारी पाहण्यासाठी लोक असे म्हणजे एक झलक पाहण्यासाठी मोठा जल्लोष करतात आणि अँकर श्रुती, अँकर श्रुती असा म्हणजे ओहापोह केला जातो त्या ठिकाणी.
<laughs> हो, नक्कीच नक्कीच, तसं पण असतं. आणि मला खूप लोक विचारतात की तुझे इव्हेंट्स कुठे असतात, काय नाही, मला सांगत जा. पण कसं असतं, काही ठिकाणी काही गोष्टी सांगता येत नाहीत, ऍड्रेस वगैरे देता येत नाही. तर म्हणजे आता सपोज जर तुम्ही म्हणलं की बेबी शॉवर, बेबी शॉवरच्या ठिकाणी जर आपण एखाद्या इव्हेंटच्या ठिकाणी जर आपण इन्व्हाइट केलंच कोणाला तरी, सपोज मी टाकलं आणि तिथे जर 4-5 फॉलोअर आले माझे, आणि काही काही ठिकाणी असं काही लोकांचं नाव नाही घेत आहेत, पण डिश असतात ना, त्या एक व्यवस्थित म्हणजे 450 डिश, 550 डिश अशा एक ठरवून केलेल्या असतात.
श्रुती, या सगळ्या कार्यक्रमामध्ये एकदम तू जनतेची, तेथील लोकांच्या, पाहुण्यांची करमणूक करतेस. काय काय करमणूक करतेस बरं तिथे?
करमणूक म्हणजे त्यांचे आता पब्लिकला जे आवडतं ते आपल्याला करावं लागतं. काही अँकर्स येतात, नुसतं बोलून जातात, पण आपल्याला, मला माहिती की पब्लिकला काय पाहिजे. पब्लिकला गेल्या गेल्या थोडंसं एंटरटेनमेंट लागतं, गेम्स लागतात, त्यांच्या वैयक्तिक जीवनावर आधारित क्वेश्चन आन्सर लागतात, जोक्स लागतात. सो असे क्वेश्चन आन्सर किंवा गेम्स असे घेतल्यानंतर पब्लिक जरा एंटरटेन होते, तसं घ्यावं लागतं. असं जसं की आता मी सगळ्या नवऱ्यांना बोलवते, त्यांच्या बायकांना बोलवते आणि नवऱ्यांना म्हणते की तुम्ही तुमच्या बायकोंना थोडंसं लाडाने बोलवा इथे.
हा.
मग ते लाडाने येतात आणि त्यांना नंतर म्हणते की चला म्हणा आता, मेरी बीवी मेरी ताकद.
<laughs> हा.
मग ते म्हणतात हा हा.
हा.
मी म्हणतो चला आता पुढे, और दूसरों की बीवी मेरी कमजोरी.
हा.
असं म्हणल्यानंतर थोडंसं पब्लिक वगैरे हसते.
हा. हम्म, हम्म.
असं एक करमणूक असतं पब्लिकमध्ये.
अच्छा.
गेम्स वगैरे असतात, बलून खुद का फोडो दुसरो का बचाओ असं.
अच्छा. हा हा. कालचा एक व्हिडिओ पाहिला आम्ही, तर तो सगळ्यांना तू बोलवतेस म्हणजे त्यांच्या पतिदेवांना, त्या पत्नींच्या, आणि त्याच्यामध्ये नाव घ्यायचं आणि हसायचं, म्हणजे ते व्हिडिओ पाहिला मी ते फार जोरजोरानं हसत होते ते.
हा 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 हा. ओके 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 ओके. हा, म्हणजे <laughs> एक हास्य स्पर्धा, म्हणजे त्याच्याने काय होतं की आपल्या शरीराला एक व्यायाम मिळतो.
<laughs> अच्छा.
म्हणजे हसा हसा भरपूर हसा, हसल्याने काय होतं, व्यायाम होतो शरीराचा, तशा पद्धतीत.
हा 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 हा. अच्छा. नक्की श्रुती, सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुझ्या चाहत्यांना, तुझ्या फॉलोअर्सना, तू ज्यांची ज्यांची करमणूक करतेस त्यांना देखील या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचंय.
हा.
श्रुती जे काही प्रोग्राम करते अँकरिंगचे, त्यामधून तिला काय मिळतं, किती मानधन मिळतं, किती पैसे कमवते, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्यांचा.
हम्म. <laughs> सगळं बरोबर आहे, पण असं असतं ना की कमाई और एज कभी बताना नहीं चाहिए. <laughs> तर कमाई म्हणजे हा पोटा पाण्यापुरतं कमवते.
अच्छा. अच्छा.
पर इव्हेंट सांगायचं झालं तर पार्टीनुसार पण असतं की पार्टी कशी आहे काय नाही, लोकेशन कुठलं आहे, किती किलोमीटरवर माझा इव्हेंट आहे, त्यावरती पण डिपेंड करतं.
हा. अच्छा. अच्छा. हम्म. हम्म.
आणि सांगायचं झालं तर एक आपण जाऊ द्या आता कमाईवर कशाला बोलायचं.
बरं, नॉर्मली एक मिडल क्लास फॅमिली आहे, एक मिडल क्लास फॅमिली आहे, किती पैसे आकारतेस त्यांच्याकडून तुझ्या त्या अँकरिंगच्या शोचे किंवा संगीत रजनी असेल लग्नामधली?
<laughs> हा. ओके, संगीत रजनी वगैरे असेल तर मग 20,000 वगैरे, आणि जर नांदेडच्या बाहेर वगैरे असेल तर वेगळं पॅकेज पडतं.
अच्छा. अच्छा. की श्रुती, तू जे सांगितलंस की एक मिडल फॅमिली जी आहे त्यांच्याकडून ही जे त्यांच्या घरी संगीत रजनीचा शो करायचा आहे लग्न समारंभात, तर 20,000 रुपये आकारतेस.
हम्म. हा हा. हम्म हम्म हम्म.
पण स्टार्टिंगची तुझी काय कमाई होती किंवा स्टार्टिंगला ज्यावेळेस तू सुरुवात केलीस या सगळ्या अँकरिंगला, त्यावेळेस तुला कसं कळालं की इतके पैसे आकारायचेत आपल्याला आणि किती आकारत होतेस त्यावेळेस?
हा हा हा. स्टार्टिंगला मला एका सरने इव्हेंट दिला होता.
अच्छा.
स्टार्टिंगचा जो इव्हेंट होता तो माझा एक असा म्हणजे कॉर्पोरेट इव्हेंट होता मला तो स्टार्टिंगला.
अच्छा. हा हा.
तो ते म्हणे की 1000 रुपये आहे म्हणे इथे, 1000 रुपये 4 तासाचे म्हणे, कर म्हणे तू हा इव्हेंट.
अच्छा. अच्छा.
ठीक आहे म्हणलं सर करते.
हा.
दुसरा इव्हेंट होता तो पण एक काहीतरी गेट टुगेदर होतं. गेट टुगेदरच्या वेळेस पण मला त्यांनी 2000 रुपयेच दिले होते.
अच्छा. अच्छा.
मग असं करत करत मला कळलं की अरे हा, समोरचे एवढे घेतात आणि आपल्याला एवढे देतात.
हा हा हा
मग मी पण समोर सांगून बघितले 5000, त्यांनी दिले 5000.
हा हा. अच्छा.
मग समोर त्याच्यानंतर पण मी थोडे थोडे माझी जशी जशी क्वालिटी बूस्ट झाली तसं तसं मी समोर थोडे थोडे माझे अजून प्राइस वाढवले.
हम्म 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 हम्म
मग ते समोरचे देत राहिले आणि त्यांना पण कळलं ना की अरे हा, हिची क्वालिटी आणि ही क्वालिटी वेगवेगळी आहे, त्यामुळे प्राइस द्यायला ते काही मागे पुढे त्यांनी पाहिलं नाही.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
आणि सुरुवातीला सांगायचं झालं तर एक रांगोळी स्पर्धा होती.
हम्म
त्या रांगोळी स्पर्धेमध्ये मला पहिलं बक्षीस मिळालं होतं, ते I think 3000चं होतं.
हम्म हम्म
तर अशी माझी पहिली कमाई 3000 पासून सुरुवात झाली असा.
अच्छा. अँकरिंगच्या क्षेत्रामध्ये स्टेज डेअरिंग लागते आणि एक ताकद लागते सगळ्यांना, म्हणजे आपण काय म्हणतो ना ते मराठीमध्ये भीती मेली पाहिजे की आपण स्टेज डेअरिंग, स्टेज करेज आलं पाहिजे.
हा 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 हम्म हम्म
ते सगळ्यामध्ये हे करत असताना घरचे सपोर्ट करतात का तुला? घरचे कसे आहेत सगळे? सपोर्ट करणं गरजेचं आहे तुला घरच्यांनी आता, आणि तू आता हे अँकरिंगचं क्षेत्र चालवतच आलीस, तर घरचे कसे सपोर्ट करतात तुला?
हम्म बरोबर. हम्म हम्म हम्म. खरं तर घरचे सपोर्ट करतात. आधी असं त्यांना वाटायचं की म्हणजे त्यांना काही वाटलंच नाही आधी, ते सपोर्ट करतच राहिले.
अच्छा.
मला घरच्यांचा खूप सपोर्ट आहे मला मेन म्हणजे.
हम्म, हम्म,
आणि स्टेज डेअरिंग बद्दल बोलायचं झालं तर मी शाळेमध्ये गुंडी होते, गुंडी, गर्ल गुंडी.
हम्म. बर. <laughs> हम्म.
म्हणजे मी सगळ्यांसोबत भांडणं करायचे, कोणाचे पण केस वगैरे ओढायचं, त्यांना मारायचं काय, शिव्या काय द्यायच्या.
अच्छा. अच्छा. हा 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 हा.
शाळेमध्ये मी एक प्रकारची डॉन होते.
अच्छा.
मॉनिटर तर होतेच, पण डॉन होते मी शाळेमध्ये.
हम्म हम्म. दादागिरी चालायची तुझी?
दादागिरी, भरपूर दादागिरी चालायची माझी.
हा.
मग शाळेमधले सगळे सर मॅडम मला आता सुद्धा म्हणतात ना, अरे शाळेत किती भांडणं करायची तू, आणि आता म्हणजे एकदम भारी, एकदम भारी झालं तुझं सगळं, अशा प्रकारचं होतं.
हम्म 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 हम्म. हा हा हा.
आणि घरच्यांचं सांगायचं तर आई बाबा आहेत सपोर्टिव्ह, त्यांच्यामुळेच आहे सगळं काही.
हम्म. हा हा. शाळेमध्ये असे कॉलर धरायचे लोकांची तू?
हा, म्हणजे मी सर सोबत सुद्धा भांडलेली आहे मी.
अच्छा, का बरं?
सर येता की नाही खाली, असं म्हणजे इथपर्यंत भांडणं झाले होते सर सोबत माझे असं.
<laughs> अच्छा.
त्याच्यामुळे स्टेज डेअरिंग आहे. आणि नाटक वगैरे आणि शाळेमध्ये मी भाषण वगैरे करत होते ना, त्यामुळे सुद्धा भरपूर काय आहे.
हा हा. अच्छा अच्छा. ठीक. हे सगळं करत असताना आता तुला जे सपोर्ट करतात, म्हणजे जे पडद्यामागचे हिरो आहेत ते कोण कोण आहेत?
हा.
कारण तू शूट करतेस, अँकरिंगचा शूट असेल किंवा एखादी जाहिरात असेल किंवा ग्रँड ओपनिंगचे जे काही तुझे रील्स वगैरे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल मध्ये जातात, तर ते करतं कोण आणि पडद्यामागचे हिरो कोण कोण आहेत तुझ्या सोबतच्या टीम मध्ये?
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. पडद्यामागचे ना रिलेटिव्ह आहेत ना फॅमिली मेंबर्स ना कोणी नाही.
हम्म.
माझा सोबतचा एक पार्टनर आहे, गिरीश म्हणून आहे तो, तोच माझे सगळे व्हिडिओ शूट करतो.
अच्छा.
आणि म्हणतात ना पडद्यामागचे जे मेन कलाकार असतात तेच असतात.
महत्वाचे.
सगळे व्हिडिओ तो शूट करतो, एडिटिंग तोच करतो आणि सगळ्या माझ्या क्लायंटशी पण बोलणं तोच करतो, कारण तो आहे म्हणून भरपूर काही आहे.
हा. हम्म. अच्छा. अच्छा.
आणि खरंच त्याचा खूप खूप सपोर्ट आहे मला, आणि माझ्या आई बाबांचा पण सपोर्ट आहे आणि त्याचा पण मला खूप सपोर्ट आहे.
हम्म. तो काय करतोय? त्याचं आडनाव आणि काय?
त्याचं नाव गिरीश उबाळे आहे.
अच्छा.
तो रील एडिट वगैरे करतो, माझी व्हिडिओग्राफी, क्लायंटला माझ्या मॅनेज करणं, सगळं काही तो करतो.
अच्छा. हा. अच्छा, सोबतच असतो तुझ्या?
सोबतच असतो. आता जो व्हिडिओ शूट करतोय तो पण तोच करतोय.
अच्छा. <laughs> ओके.
<laughs> हा
उन्हाळा चालू झालाय आणि आता लग्न सराईमध्ये तुझं बिझी शेड्यूल असेल सगळं, आणि अंगाची लोकांच्या लाई लाई होते, थोडं ज्यूस घेऊन घेत घेत चर्चा करूया.
हा. Thank you.
काय बरं आता कसं शेड्यूल आहे तुझं? बिझी शेड्यूल आहे का सध्या? उन्हाळ्या म्हणजे लग्न सराईचं सगळं मोसम आहे.
असं काहीच नसतं की सीझन आहे, बिझी शेड्यूल आहे.
हम्म.
प्रत्येक महिन्यामध्ये इव्हेंट असतात.
हम्म.
कोणाचा बर्थडे असतो, कोणाचं कॉर्पोरेट इव्हेंट असतं, कोणाचं बेबी शॉवर असतं, कोणाचं तुला बाहेर असतं.
हम्म.
काय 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 म्हणा, आजकाल लोकांना अँकरच पाहिजे, कुठल्याही इव्हेंटला अँकरच पाहिजे.
अच्छा. हम्म.
त्याच्यामुळे सगळे लोक सगळ्या इव्हेंट्सला बोलवतात.
जास्त करून संगीत रजनीच्या वेळेस संध्याकाळचा प्रोग्राम असतो, बिझी शेड्यूल असतो.
संगीत रजनी, बर्थडे, सगळ्यांना, हल्दी, मेहंदी, सगळं झालं त्यात.
अच्छा, चांगला आहे नाही?
मस्त आहे, मस्त आहे.
<laughs> इतकी प्रसिद्धी मिळवलीस आता महाराष्ट्रभरामध्ये, नांदेडमध्ये, परभणीमध्ये, हिंगोलीमध्ये, सगळीकडेच.
हो.
काय तुझं कोणत्या क्षितिजापर्यंत तुला पोहोचायचंय अजून?
मला असं वाटतं की आता तुम्ही जसा माझा इंटरव्ह्यू घेताय तसं मला असं टीव्हीत पण यायची इच्छा आहे. बघूयात टीव्हीत जाईपर्यंत किती सारी मेहनत करावी लागते.
नाही, तुझं नाव हळूहळू वर जातेच ते.
हा, हा, हा.
होईल ते.
बघूयात आता. म्हणजे जसं मी अँकरिंग करते तसं मला असं वाटतं मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींसोबत पण मला असं अँकरिंग करण्याची संधी भेटावी, जसं की सलमान खान, आलिया भट, रणबीर कपूर, अशा अशा मोठ्या सेलिब्रिटींसोबत मला इव्हेंट्स करायचे आहेत, जेणेकरून मी टीव्ही पर्यंत पोहोचेल लवकरात लवकर, अशी माझी एक इच्छा आहे.
अच्छा. नक्की श्रुती, एक जिवंत उदाहरण म्हणावं लागेल की तुझ्यासारख्या एका मुलीने अल्प कालावधीमध्ये इतक्या Maharashtraमध्ये प्रसिद्धी मिळवली आहे आणि मुलींनी देखील शिकण्यासारखं आहे तुझ्याकडून काहीतरी. म्हणजे आपल्याकडच्या मुली नाही का कशा लाजतात वगैरे स्टेज डेअरिंग करायला, काय सांगशील याबद्दल?
खूप. म्हणजे मी आता प्रत्येक मुलीला म्हणते की अगं तुम्ही काहीतरी करा, काहीतरी करा, पण असं इतक्या मुली लाजतात ना, मला असं वाटतं की त्यांनी ना त्यांच्यासाठी फॅमिलीवर असं ओझं म्हणून राहू नये, त्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी करावं, पैसे कमवावे, असं मी प्रत्येक मुलीला म्हणत असते. म्हणजे मला असं वाटतं त्यांनी करावं, काहीतरी करावं. आणि
नाही, कला दाखवली पाहिजे मुलींनी जे काय चांगले संदेश गेले पाहिजेत.
हा, मुलींनी कला दाखवली पाहिजे. ह्याच्यासाठीच मी एक सेमिनार ठेवला होता ज्यातून माझ्यासारख्याच अँकर मुलींनी व्हावं, स्टेज करेज त्यांच्यामध्ये यावं, कॉन्फिडन्सने त्यांनी जगावं, त्यांचा कुठला पण एखादा कार्यक्रम असो, त्या बिझनेस करत असतील तर त्यांच्यासाठी हा सेमिनार खूप महत्वाचा होता. त्यासाठीच मी हा सेमिनार ठेवला होता. मी माझ्या पद्धतीने जेवढं होईल तेवढं मी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न केला त्या सेमिनारमधून.
घडतील त्यामधून काही अँकर?
हो, आहे, एक आरती नावाची आहे, मला असं वाटतं ती करेल. आणि ती आता तिला एक तिचा दुसरा इव्हेंट चालू आहे, ती दुसरा इव्हेंट करते. तिने मला व्हिडिओ पण पाठवला की ताई मी अशी अशी गॅदरिंग मध्ये तुझ्यासारखंच अँकरिंग करायला पाहिजे.
म्हणजे तुझ्यासारखेच अँकर घडवतेस अजून.
Yes yes yes, definitely.
नक्की श्रुती, अँकर श्रुती ही सगळ्यापेक्षा वेगळी राहते. आता आपण जर पाहिलं तर तिचं हेअरस्टाईलचे जे कट्स असतात ते वेगवेगळे असतात, ड्रेसिंग वेगवेगळी असते, हावभाव वेगवेगळे वेगवेगळे असतात, म्हणजे अक्षरशः लोक फिदा होतात तुझ्यावर.
मला या गोष्टीवर सांगावं वाटेल की
बरं, याच्यामध्ये एक मला म्हणायचं की लोक काय म्हणतील याचा विचार येत नाही का तुझ्या मनामध्ये?
नाही, लोकांबद्दल तर मी अजिबात विचार करत नाही, कारण लोक हे बोलतातच आणि बोलतच राहतील, कारण ते काही करू शकत नाहीत म्हणून ते बसून बोलतात. आणि मला असं वाटतं मी अँकर आहे तर सपोज 1000 जण सेम दिसत असतील आणि मी पण जर सेम दिसत असेल तर मग काय फरक त्यांच्यात आणि माझ्यामध्ये? जर त्यांचं लक्ष माझ्यावर 3 तास राहायचं असेल तर मला काहीतरी वेगळं करावं लागेल ना, त्यासाठीच काहीतरी काहीतरी युनिक युनिक चालत असतं.
म्हणजे आपण असं म्हणू शकतो की लोक बोलायला येतात, पोसायला येत नाही.
Yes, correct.
हा संदेश जायसारखा वाटतो मला.
खरं. बरोबर बरोबर. तेच लोक बोलणारे बोलत राहतात, त्याच्यामुळे आपण आपल्याला काय वाटतं तेच करावं, मला असं वाटतं.
हम्म. हम्म. ओके.
पेड़ पौधे मत करो नष्ट, सांस लेने में होगा कष्ट. खरंच पेड़ पौधे म्हणजे झाड वगैरे असल्यामुळे ना आपल्याला श्वास घ्यायला जरा चांगलं चांगलं मिळतं.
ऑक्सिजन चांगलं मिळतं आणि झाडं लावा, झाडं जगवा,
बरोबर आहे खरंच.
हे सुद्धा गरजेचं आहे ना.
हो ना.
नक्की श्रुती, आता अँकरिंगच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शो केलेस असं कळतंय आणि कुठे कुठे कोणकोणत्या मेट्रो सिटीमध्ये शो केलेस जेणेकरून तुझं नाव महाराष्ट्रभर पोहोचतेच आहे आता? हा.
येस, मी मुंबई, पुणे, धुळे, जळगाव, परत अजून लातूर, लोहा, हिंगोली, परभणी अशा सगळ्याच सगळ्याच गावामध्ये मी इव्हेंट केलेले आहेत.
आणि मी जिथं राहतो तिथं हिंगोली वसमतमध्ये पण तो.
येस, हिंगोलीमध्ये, हिंगोली वसमत मध्ये पण माझे भरपूर, आता रिसेंटली मी 9-10 तारखेला हिंगोलीमध्ये आले होते.
अच्छा.
येस, भरपूर ठिकाणी इव्हेंट झाले आणि भरपूर ठिकाणीच्या शाळेतल्या मुली, शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं मुली माझे भरपूर फॉलोअर्स आहेत आणि मला छान वाटतं तिथे गेल्यावर ते म्हणतात, मॅडम हिंगोलीला कधी येणार हो, मॅडम वसमतला कधी येणार.
हम्म हम्म हम्म. अच्छा. हा हा. हम्म.
गंगाखेडच्या पण भरपूर शाळेमधल्या मुली त्या म्हणतात कधी येणार मॅडम, कधी येणार मॅडम, चालू असतं असं.
बर, श्रुतीने नवीन कार घेतली आहे आता. कारमध्ये श्रुती फिरती आहे अँकरिंग करत आणि स्वप्न होतं तुझं, तुझ्या रील्स पण आल्या कारच्या की चांगली गाडी घेतली हुंदाई कंपनीची आणि my dream is completed.
Yes, my dream first car असं मी टाकलं होतं स्टेटसला, बट असं म्हणतात ना, नजर is real, तेच माझ्यासोबत घडलं.
हां. अच्छा, काय घडलं?
मुंबईवरून येताना सोलापूर हायवेवर ऍक्सिडेंट झाला छोटासा.
हम्म,
देवाची कृपा, काही आम्हाला झाला नाही, गाडीलाच झालं.
हम्म, हम्म, हम्म.
पण गाडी आहे आता इन्शुरन्सला दिलेली आहे गाडी, पण ठीक आहे असं म्हणतात.
अच्छा अच्छा. काय घरचे काय म्हणले नवीन गाडी?
नाही, घरचे काय म्हणणार आहेत, घरचे म्हणतायत की तुम्ही सुखरूप आहात ते तेवढंच खूप झालं.
हा. अच्छा. हो, गाडी काय आपण दुसऱ्या गाड्या किती घेऊ शकतो.
गाडी 100 गाड्या घेता येतील नवीन, पण तुम्हाला हा हा तेच, कारण लोकांची नजर कधी कधी असते खूप डेंजर असतं लोकांची नजर, तर थोडंसं वाचावं लागतं आपल्याला.
<laughs> जीव सरसलामत तो पगडी पाहिजे असे म्हणता येईल आपल्याला याच्यात. हम्म, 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 हम्म. बरोबर. श्रुती, एक प्रश्न आहे की खरं तर तो प्रश्न तुझ्या चाहत्यांना फार महत्वाचा आहे, कारण श्रुती अँकर जी आहे ती दुसऱ्यांच्या लग्न समारंभामध्ये जो काही संगीत रजनीचा कार्यक्रम असतो त्यामध्ये अँकरिंग करते, पण श्रुती अँकरच्या लग्नामध्ये कोण अँकरिंग करणार आणि श्रुती अँकर लग्न कधी करणार, हा मोठा प्रश्न आहे त्यांच्या मनामध्ये.
हा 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 हो, खरंच आहे. मला असं वाटतं की मी नेमकं बोलवाव तरी कोणाला, पण अँकर म्हणून बोलवाव कोणाला, एन्जॉयमेंट होईल आणि माझी फॅमिली पण एन्जॉय करेल आणि माझं लग्न असं खरंच होईल का जसं मी इमॅजिन करते.
हम्म. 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 अच्छा.
पण असं वाटतं की काय खर्च करायचा, कशाला कोर्ट मॅरेज करून टाकायचं, सरळ सरळ कुठतरी मस्त फिरायला जायचं.
हम्म. अच्छा, 50 माणसं जेवू घालायचे काळेश्वर मंदिर.
नाही, 50ही नको, 50ही नको, आपण आपलं मस्तपैकी फिरायला जायचं कुठेतरी छान, असा माझा प्लॅन आहे, बघू.
<laughs> हा. अच्छा
पण आता सध्या लग्नाचा माझा विचार नाहीये.
अच्छा. म्हणजे आवाढव्य खर्च वगैरे घरच्यांना म्हणजे असं खर्च करायला बिलकुल हा.
मस्तपैकी सध्या आपण असं वाटतं कधी कधी की अरे बापरे खूप मोठं लग्न करायचं, डेस्टिनेशन वेडिंग वगैरे करायचं.
हा.
कधी कधी वाटतं नो नो, एकदम शॉर्ट कोर्ट मॅरेज, मस्त फिरायला जा कुठेतरी.
शॉर्ट, शॉर्ट बट स्वीट चांगलं करायचं. हा.
येस, असं वाटतं. आणि राहिला प्रश्न अँकरचा, तर माझे गुरु आहेत, त्यांना बोलवावं असं मला वाटतं.
अच्छा
त्यांच्यामुळेच मी आतापर्यंत शिकले भरपूर काही.
अच्छा.
तर बस एवढंच आहे.
कधी करायचं लग्न?
लग्न आता सध्या प्लॅन नाहीये, मी आताच बोलले.
म्हणजे कधी? 2000?
एक अजून 2 वर्ष तरी सेट होईपर्यंत सगळं.
अच्छा. अच्छा. श्रुती, एक प्रश्न महत्वाचा आहे की श्रुती अँकरला आता अँकरिंग मध्ये सुद्धा स्पर्धक निर्माण होताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे तुझ्यावर वगैरे डॉमिनेट तुला करणं किंवा जळाऊ वृत्ती जे लोक म्हणतो आपण, तसे कोणी आहेत का तुझे, म्हणजे शुभचिंतक तुझ्या भाषेत?
हा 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 शुभचिंतक तर आहेत, भरपूर आहेत, नाव नाही घेणार त्यांचं. असं कमेंट्स पण करतात की अरे मी आता हेअर कट केलाय, पण ते हेअर कट नाही करू शकत.
हा हा
आता मी ज्या ठिकाणी गेले होते, शानूज, त्याचं नाव खूप फेमस आहे, हेअर आर्टिस्ट आहे तो, त्याच्या ठिकाणी मी गेले होते, त्याची फीस पण भरपूर सारी आहे.
हा. अच्छा, किती फीस आहे?
त्याची एकूण फीस 25,000 त्याची फक्त फीस आहे, हेअर कट आणि हेअर हायलाइट.
अच्छा, आणि या कटला कोणता कट म्हणतात आता नेमकं?
आता ह्याला एक ग्लोबल हायलाइट हेअर कलर, आणि त्याच्या हातून कट करायचं म्हणलं, आता सपोज जर अँकर श्रुतीकडून अँकरिंग करायची म्हणलं तर चार्जेस वेगळे असतात.
अच्छा. हा. अच्छा.
एखादी साधी अँकर असेल तर तिच्याकडून अँकरिंग करायची तर वेगळे चार्जेस, तसंच शानूकडून हेअर कट करायचं तर वेगळे चार्जेस असतात.
हा. हम्म.
त्याच्याकडून कलर करणं हे सगळ्यांकडून पॉसिबल नसतं.
अच्छा अच्छा
म्हणून कमेंटमध्ये अरे तू म्हाताऱ्यासारखी दिसतीयस, बुडी अम्मा, असे असे कमेंट करणारे भरपूर जण, हा असे कमेंट करणारे भरपूर जण असतात, कारण त्यांना ते करणं, हा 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 राईट राईट राईट, तेच तेच.
अच्छा. अच्छा अच्छा, कमेंट येईल तुला. हा हा. आणि सेलिब्रिटी, मोठमोठे सेलिब्रिटी करतात ना ते हेअर कट. हा हा हा.
तर असं काही आहेत असे हितचिंतक.
बरं, आता हे जे केसाचं लुक तू वेगळं केलंय, हटके अंदाजामध्ये केलंय, आता हे पहिल्यासारखे केस पुन्हा करता येतात का ग?
हा हा हो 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 हो, ऑटोमॅटिक होतात, कारण इथून आपण जेव्हा केस आपले ग्रोथ होते ते काळेच येतात ना, तर ते असे काळे काळे येत येत हा कलर खाली जातो.
ऑटोमॅटिक होतात ते? अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे पहिली डिझाईन जी आहे ती नष्ट होत जाणार हळूहळू.
हा येस येस, असं आहे.
बरं, काय काय संदेश काय देशील तुझ्या शुभचिंतकांना आमच्या माध्यमातून, त्यांची प्रगती हो.
आणि शुभचिंतकांना संदेश, हा अजून एक गोष्ट सांगायची राहिली की ज्यांनी मला सुरुवातीला इव्हेंट दिले होते, की एक इव्हेंट दिला, दुसऱ्याने दुसरा इव्हेंट दिला, तिसऱ्याने तिसरा, त्यांनी मला नंतर दुसरा इव्हेंटच नाही दिले.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. का दिली?
कारण त्यांना वाटलं ना की अरे आता हिचं नाव झालंय, आता ही काय आपल्याला वेळ, म्हणजे आता त्यांना मी इव्हेंट देते.
हा हा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
ते आधी मला इव्हेंट, त्यांनी एक एक इव्हेंट दिलेला आहे, त्यांना कळलं की अरे हा ही भारी करते, त्यांना असं वाटलं असेल.
हा हा. हम्म. हा हा. हम्म.
त्यानंतर त्यांनी मला इव्हेंटच दिला नाही.
हम्म.
आणि त्यानंतर आता मी त्यांना इव्हेंट देते की आहेस का फ्री या डेटला, या डेटला फ्री आहेस का, कारण मला एका एका दिवशी एक एक चार चार पाच पाच इव्हेंट येतात, त्यामुळे मला तर दुसऱ्यांना इव्हेंट देणं भागच आहे असं.
हम्म. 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 ते म्हणजे ते डायलॉग आहे ना का पिक्चरचा, तो पिक्चर कोणता तर तोच सांग, ऋतिक रोशनचा, की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल होगा वही राजा बनेगा.
हा
जशी तू काबिल आहेस म्हणून आता तू राज्य करतेस, <laughs> की नाही?
<laughs> बरोबर बरोबर.
ऋतिक रोशनचा पिक्चर आहे बघ ते.
आणि असंही म्हणू शकतो आपण की मार्केटमध्ये कितीही भारीचा शेंगदाणा आला तरी त्याची किंमत बदामापेक्षा कमीच असते.
अच्छा, काजूची, काजू बदामची सेम सेम किंमत असते का?
नाही, आपण बदाम आणि शेंगदाण्याचं उदाहरण घेतलंय.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे कम्पेअर टू शेंगदाणा आणि बदाम.
<laughs> येस येस,
अच्छा. श्रुती, आता आपण मुलाखतीच्या म्हणजे इंटरव्ह्यूच्या अंतिम टप्प्यात आहोत आणि एक 5 प्रश्नाचा आपण रॅपिड फायरचा म्हणजे एक गेम असणार आहे, तो खेळणार आहोत.
ओके, हा हा,
तुला मी एकामागे एक प्रश्न विचारेल आणि तू आन्सर देत राहा त्याचे, म्हणजे तुला काय आवडतं काय नाही, असेच प्रश्न असणार आहेत रॅपिड फायरचे.
ओके, चालेल, ओके.
श्रुतीच्या चाहत्यांना, विशेषतः श्रुतीच्या चाहत्यांना हे पाहायचंय की श्रुतीला कोणता पदार्थ जास्त आवडतो?
मला स्पेशली खायला म्हणलं तर जे आवडतं ते म्हणजे दम बिर्याणी आवडते, मॅगी आवडते, पाणीपुरी आवडते, मंचुरियन आवडतं.
अच्छा.
असं भरपूर काय आवडतं.
अच्छा, नाही, चायनीज नाही आवडत?
चायनीज चायनीज, मंचुरियन, मॅगी, पाणीपुरी सगळ्यात जास्त आवडतं.
हा हा अच्छा. श्रुतीला मोमोज.
मोमोज, मोमोज विसरले मी.
<laughs> मोमोज ते उकडीचा पदार्थ, म्हणजे आपण नागपंचमीला कसे ते नागदिवे करतो तसा तो पदार्थ आहे तो, फक्त जरा स्टायलिश झाला एवढंच आहे.
हा. हा, उकडून, हा. हा, येस, स्टायलिश झालाय मोमोज.
<laughs> उकडीचे मोदक गणपतीला करणं तर मोमोज घरच्यांना खाऊ घाल. श्रुती, खरं तर आता हा जो प्रश्न आहे रॅपिड फायरचा, हा विचाराव की नाही मलाच प्रश्न पडलाय, पण चाहत्यांचंच म्हणणं आहे, श्रुती अँकरला कधी प्रेम झालंय का?
हा, प्रेम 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 प्रेम, हा, प्रेम सगळ्यांनाच होतं.
अच्छा, झालंय.
झालंय. हा.
अच्छा, केलंय, चांगलं प्रेम केलंय.
हा, केलंय, चांगलं प्रेम केलंय. <laughs> प्रेम सगळ्यांनाच होत आहे, विचारायची गोष्ट नाहीये.
<laughs> अच्छा अच्छा
सगळ्यांनाच होत आहे. आजकाल तर लहान पाचवी सहावीच्या मुला मुलींना प्रेम होत आहे.
अच्छा, म्हणजे तुला लहान मुलांसोबत प्रेम आहे?
हा, लहान मुलांसोबत आहे, प्राण्यांसोबत आहे, फॅमिली सोबत आहे, फ्रेंड सोबत आहे.
अच्छा. दुसरा प्रश्न आहे रॅपिड फायरचाच की श्रुती अँकरला कसा जीवनसाथी पाहिजे, आयुष्याचा जोडीदार कसा पाहिजे?
हा.
कारण आता तुझे प्रोग्राम असतात, इव्हेंट असतात, समजून घेणारा जोडीदार लागतो तुला.
येस, मला जीवनसाथी पैसेवाला म्हणण्यापेक्षा, पैसेवाला दिसण्यापेक्षा मला माझा साथ देणारा हवाय.
हम्म. हम्म.
मला माझ्या करिअरमध्ये साथ देणारा हवाय की असं नको करूस, तसं नको करूस, हे कपडे नको घालूस, तसे कपडे नकोस घालूस, असं नको करूस, तसं नकोय मला.
हम्म. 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 हम्म.
हा, तू हे कर, मी तुझ्या सोबत आहे, असं म्हणणारा मला पाहिजे.
हम्म. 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 अच्छा, असा एक प्रश्न आहे की हे सगळे प्रश्न मी नाही विचारत आहे, हे तुझे आता कॉमेंट्स वगैरे, तुझ्यावर आम्ही जो वॉच ठेवला तुझ्या सोशल हँडलवर, त्याच्यामुळे आम्हाला माहीत झालंय की आता त्यांचं असं म्हणणं आहे की श्रुती कोण हे वधून घ्या तुम्ही, की श्रुतीला व्हेज खायला आवडेल की नॉन व्हेज खायला आवडेल?
हा. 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 ओ. <laughs> हा. हम्म. ओके, मी व्हेजिटेरियन आहे. मी सतत लाईव्ह येत असते आणि रील सुद्धा टाकली होती गिरीश सोबत, ती रील होती.
अच्छा. अच्छा.
गिरीश नॉनव्हेज खात होता आणि मी माझ्या व्हेज डिशची वाट बघत होते, अशी ती रील होती.
हां. हम्म, हम्म.
सो मी व्हेजिटेरियन आहे.
अच्छा,
आणि मला खूप संताप येतो जेव्हा माझ्या डिशमध्ये नॉनव्हेज नाही आवडत मला.
का नॉनव्हेज का नाही आवडत?
मला प्राण्यांची कत्तल करायला, मला ते बघायला अजिबात नाही आवडत.
अच्छा अच्छा अच्छा.
माझ्या एक वेळेस माझ्या डिशमध्ये चिकनचा तुकडा आला होता, तेव्हा मी पूर्ण हॉटेलवर धिंगाणा घातला होता, मी तुमच्यावर केस करूनच राहते म्हणून.
<laughs>
हॉटेलचं नाव नाही घेत, पण असं झालेलं आहे.
हा हा हा.
त्यामुळे मला व्हेज, फक्त व्हेज आवडतं.
अरे बापरे, म्हणजे खाण्यामध्ये चिकनचा तुकडा आला.
येस, बिर्याणीमध्ये चिकनचा तुकडा आला होता.
अच्छा, बर. आणि व्हेज मध्ये काय आवडता पदार्थ एखादा?
व्हेज बिर्याणी.
अच्छा, व्हेज दम बिर्याणी, पण व्हेज.
हा, व्हेज दम बिर्याणी, येस.
ओके, बर.
नांदेडला आहे एक हॅशटॅग बिर्याणी म्हणून आहे, त्यांच्याकडे मस्त भेटते बिर्याणी.
अच्छा अच्छा अच्छा. श्रुती, अगदी शेवटचा प्रश्न रॅपिड फायरचा.
हा.
नांदेडमध्ये तू राहतेस आणि नांदेडमधलं सगळ्यात तुझं आवडीचं, प्रचंड आवडीचं ठिकाण कोणतं आहे?
आवडतीचं ठिकाण म्हणलं तर आपलं सगळ्यात नांदेडमधलं फेमस म्हणजे आपण जिथे आहोत तिथेच काळेश्वर टेम्पल.
अच्छा, काळेश्वर.
येस, काळेश्वर मंदिर सगळ्यात फेमस आहे. अगदी निसर्गरम्य वातावरण आहे, नदीच्या किनारी आपण थांबलो, खूप छान वाटतंय, मस्त आहे.
अच्छा, पण आमच्या युवा क्रांती न्यूजला काय संदेश देशील?
युवा क्रांतीला सांगायचं म्हणलं तर thank you so much, तुम्ही एवढा वेळातला वेळ काढून नांदेडमध्ये आलात आणि मला माझ्या या पॉडकास्टसाठी, इंटरव्ह्यूसाठी तुम्ही मला बोलवलं, मला खूप छान वाटतंय. Thank you so much आणि नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि thank you so much.
तर श्रुती, Anchor Shruti Akolkar यांनी वेळातला वेळ काढून आमच्या चॅनलवर तुमचा परिचय, तुमची मुलाखत दिली, त्याबद्दल तुझे आभार.
धन्यवाद, धन्यवाद. खरंच खूप छान वाटलं मला तुमच्याशी बोलून, भेटून आणि युवा क्रांतीवर बोलून सुद्धा खूप छान वाटलं. या प्लॅटफॉर्मवर आले मी, त्याबद्दल खरंच धन्यवाद.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची आणि अशाच नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी आमच्या युवा क्रांती न्यूजला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. DineshKulkarni, Yuvakranti News, Nanded.
किती ग, किती ग तू मायूस आहेस.
हे बघ, तू गन गन लावतोस का? सगळ्या त्यांना लाव.
सगळ्यांना लाव.